सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग चारमध्ये भाजपच्या उमेदवारांचा जोरदार अ, प्रचार सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी व- वैयक्तिक भेटीगाठी असतील किंवा पदयात्रा सुरू आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार अ, मोहन वाटवे आहेत. कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रचार सुरू आहे? अ, मतदारांचा सु- सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग चारमध्ये जे पॅनल आम उभं आहे त्यामध्ये पक्षानं अ गटातून आमच्या सौ अपर्णाताई शेटे, ब गटातून विद्याताई नलवडे, क गटातून मी मोहन वाटवे आणि ड गटातून इथले दोन वेळा नगरसेवक असलेले निरंजन आवटी या चौघांना उमेदवारी दिली आहे. पक्षानं पूर्ण विचार करून हे उमेदवार निवडलेले आहेत आणि एक सक्षम असं पॅनल या प्रभागासाठी दिलेलं आहे. आमच्या ह्या भागाचे नेते मान्य सुरेश बापू आवटी, त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि आमदार आमचे संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष पक्षाचं संघटनेचं काम इथं सुरू आहे. मी सुमारे पस्तीस वर्षापेक्षा जास्त संघटनेच्या कामात करतोय, त्याचप्रमाणे ह्या सर्वांच्या बरोबर मी कामात आहे. या भागात सर्वात जास्त विकास कामं जर कुठली झाली असतील तर ते ह्या भागात झाले आहेत. थोडेफार प्रश्न अजूनही आहेत, पण जसा भाग विस्तारतोय तसे प्रश्न थोडे वाढत जाणार, ते पण निश्चितपणे सुटतील. आणि एक ह्या वर्षभरात बाकीचे प्रश्न सोडून शहराच्या विकासासाठी काही नवीन विजन घेऊन आम्ही चौघही पुढे येतोय. सगळे सुशिक्षित उमेदवार आहेत. आम्ही देवाभाऊंच्या माध्यमातून अनेक योजना आज आपण इथं राबवल्या आहेत. बहिणींना आपल्या सगळ्या सक्षम केले आणि केंद्राच्या राज्याच्या सर्व योजना तळागाळात राबवण्यासाठी इथं एक भाजपचं सक्षम पॅनल नक्कीच मतदार निवडून देतील आणि आम्ही सदैव त्यांच्या सुविधा सोडवण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असू याची मी ग्वाही देतो. आणि सर्वांनी चारही कमळ चिन्ह घेऊन असलेल्या उमेदवारांना विजयी करावं, बहु बहुमताने विजयी करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
अ, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयेचा निधी आला, वेगवेगळी विकास कामं झाली आणि आता सुद्धा या प्रचारामध्ये महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
प्रचार खूप सुंदर पद्धतीने चालू आहे. आता आम्ही बघितलं की अ, त्यां निरंजन आवटींनी गेले पाच वर्षामध्ये जी कामं केलेत आणि आम्ही आता प्रचारासाठी सौगे चारही उमेदवार आता घेऊन आपण बाहेर पडलेलो आहोत. तर ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी लिटरली लोकं म्हणतात की अहो अ, तुम्ही इथे यायची सुद्धा गरज नाही आहे, कारण की तुमच्या अ, तुमच्यामार्फत एवढी कामं झालेली आहेत. त्यांचं ते अ, प्रेम बघून खरंच आम्हाला म- अ- अगदी भरून आल्यासारखं वाटतं आहे. आणि एक औपचारिकता म्हणून आम्ही आता हा प्रचार रॅली कंटिन्यू ठेवलेली आहे, पण लोकांकडे बघून आणि अ, जो प्रतिसाद मिळतो आहे आमच्या रॅलीला ते बघून असं आम्हाला ठाम आमची अ, अ, ठाम मत आहे की विजय जो असणार आहे तो भाजप पक्षाचाच यावेळी असणार आहे.
अ, नक्कीच बघतोय की भाजपचा बालेकिल्ला असलेल्या प्रभाग चारमध्ये अ, भाजपच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि विकासाचा मुद्दा घेऊन हे उमेदवार मतदारांच्यापर्यंत पोहोचत आहेत. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.